Hello guys, welcome back to my channel. मागच्या एपिसोडमध्ये आपण पाहिले की आपण शॅम्पूज कसे वापरायचे, का वापरायचे, कुठल्या केसांना आपण कुठला शॅम्पू वापरतोय. आता आजच्या सिरीजमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आज कंडिशनर्स म्हणजे काय, कंडिशनर का वापरायचे. तर कंडिशनर तुमच्या केसांना स्मूथनिंग करण्याकरता वापरायचे. कंडिशनरनी तुमचे डॅमेजेस बऱ्यापैकी प्रमाणामध्ये रिपेअर होतात. कंडिशनरनी तुमच्या केसांना शाईन मिळते, तर म्हणून कंडिशनर तुम्हाला वापरायचे. बट बेसिकली कंडिशनर बाबतीमध्ये खूप सारे मिथ्स आहेत मार्केटमध्ये की कंडिशनरनी केस गळतात. ओके, ठीक आहे. कंडिशनर तुमच्या केसांमधले जे लूज हेअर्स आहेत की जे आज उद्यापर्यंत पडणारच आहेत, फॉल होणारच आहे because of small bits of wear and tear, तर त्या केसांना कंडिशनर फक्त काढतो. That is main thing. म्हणजे म्हणून बेसिकली कंडिशनर वापरायचा नाही असा नाहीये. कंडिशनर रूट्सला अप्लाय करायचं नाही, that is the main reason. Second thing, अजून कंडिशनर मागचं एक मिथ अशी आहे की कंडिशनर रूट्सला लावल्यानंतर माझे केस खूप एकदम चप्पट होणार. तर definitely, because conditioner is having a lot of moisturizing agent in that. तर त्याच्यामुळे जर तो तुमच्या रूट्सला लावलाय तर तुमच्या रूट्सला पण तो मॉइश्चरायझिंग देणारच आहे ना. रूट्सच्या जवळ जे हेअरचा जो पार्ट आहे तर त्याला पण तो मॉइश्चरायझिंग करणारच आहे आणि त्याच्यामुळे तुमचे केस फ्लॅट होणार आहेत. तर त्याच्यामुळे कंडिशनर तुम्हाला वापरताना conditioner has to be applied by leaving like 3 to 4 inches of hair from the roots. म्हणजे केसां मुळापासून 2 ते 4 इंच किंवा 5 इंचापर्यंत केस सोडायचा आहे आणि त्याच्या पुढे कंडिशनर अप्लाय करायचं. मी समजा जर मला 1 फूट 1.5 फूट केस आहे, तर मी 4-5 इंच सोडून मी उरलेल्या केसांना 3/4 हेअरला मी आज कंडिशनर अप्लाय करणार आहे. आणि अप्लाय करण्याची जो टेक्निक अशी आहे की कंडिशनर हा शॅम्पू नंतर अप्लाय करायचा. शॅम्पू लावून झाला की केसांना थोडंसं डॅप करायचं आहे ओल्या केसांना शॅम्पू वॉश केल्यानंतर, आणि मग त्या थोड्याशा मिडल अशा ओल्या केसांवरती तुम्हाला कंडिशनर अप्लाय करायचं आहे. ते सुद्धा मिडल एंड्स टू एंड्स, म्हणजे मिडलपासून एंडपर्यंत अप्लाय करायचं आहे. अप्लाय करून झाल्यानंतर केसांना बिग टूथ कोंबनी कोम्बिंग करायचं आहे आधी प्रॉपरली, आणि कोम्बिंग करून झाल्यानंतर एक 10 मिनिटं तरी केसांवरती कंडिशनर राहायला पाहिजे, कारण त्या कंडिशनरला थोडं तरी काम करायला वेळ मिळाला पाहिजे ना. की जर तुम्ही आज त्याला अप्लाय करताय आणि 2 मिनिटं तुम्ही जर वॉश करताय तर त्याला जर आज कामच करायला वेळ मिळाला नाही तर तुम्हाला इफेक्टच देऊ शकत नाही. तर त्याच्यामुळे तुम्हाला आज कंडिशनरला मिनिमम 10 मिनिटं तरी केसांवर ठेवायचे. स्काल्पला लागून देऊ नका, कारण जर स्काल्पला कंडिशनर लागला तर तुमचे लूज हेअर जे आहे तर त्याला तो काढणार आहे. आणि मग वॉश करा आणि मग तुम्ही जादू बघा तुमच्या केसांना स्मूथनेस आणि शाईन किती चांगली मिळते. आणि कंडिशनर चूज करताना सुद्धा त्याच्यामध्ये स्पेशालिटीज आहेत की कंडिशनर सुद्धा तुमच्या केसांच्या टाईपच्या वाईज बनलेला आहे, तर त्याच्यामुळे कंडिशनर घेताना सुद्धा तुम्ही खूप केअरफुली चूज करा. तुमचे जे कोण हेअर एक्सपर्ट आहे त्यांना प्रॉपरली विचारा की बाबा मी नक्की कुठला कंडिशनर वापरू, कुठल्या कंडिशनरने माझ्या केसांना नक्की चांगल्यापैकी शाईन मिळेल किंवा चांगल्यापैकी मला रिझल्ट मिळेल त्या कंडिशनरचा आणि then only go for buying a conditioner. तुम्हाला असे छोटे छोटे कंडिशनर किंवा शॅम्पूज किंवा हेअर केअरबद्दल जर काही टिप्स ऐकायच्या असतील किंवा जर टिप्स हव्या असतील तर त्या माझ्या तुम्हाला चॅनलवरती नक्की मिळतील. त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला फॉलो करा. Thank you very much. Next एपिसोडमध्ये आपण परत भेटूया.